जय महाराष्ट्र मित्र. मित्र, संध्याकाळचे वाजलेले आहेत दोन आणि तुम्ही बघू शकता आपली जी गाय आहे जर्सी, ही गाय याच्या जनायची प्रोसेस चालू आहे. व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एवढाच मित्र हो की ह्या गोष्टीमागे जे कष्ट लागतात ना, कष्ट, हे कष्ट कुणाला दिसत नाहीत. जी धावपळ लागते ही धावपळ कुणाला दिसत नाही. जे परेशानी होते ना, ही परेशानी आपण कुणाला सांगू शकत नाहीत. फक्त लोकांच्या नजरेमध्ये किंवा लोकांना एकच विषय असतो की व्यापार करतायत किंवा जनावरं आणतायत, विकतायत, काही मुनाफा पडत असेल, काही चार पैसे उरत असतील तर मान्य करतो की मुनाफा पडतो थोडाफार, चार पैसे उरतात. पण ही जे परेशानी, ही जे बेजारी आहे, संध्याकाळी दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागी राहणे, त्यानंतर हे असे ज्या जनावराची डिलिव्हरी आहे त्या जनावराची डिलिव्हरी करणे, त्यानंतर रात्र पूर्ण ह्याच प्रोसेसर प्रोसेसरमध्ये पूर्ण रात्र घालवणे. आता ही एक दहा ते पंधरा मिनटं झालं परेशान होत आहे. जोपर्यंत ही बसणार नाही तोपर्यंत हिचं पिल्लू बाहेर, बाळीचं बाहेर येणार नाही, ती बाळाला जन्म नाही देणार आहे. तर तिला त्यासाठी बसायला लागेल, कारण की जोपर्यंत ही बसणार नाही तोपर्यंत ही जणणार नाही मित्र. आणि राहिला विषय दुसरा, तर आज फार्मला मी एकटाच आहे आणि एकट्या व्यक्तीचं ज्या टायमाला अशा जनावराची, आणि ही पहिला रू कालवड आहे दोन दात, तर अशा कालवडीचं जे जनन असते ते एकट्या माणसाला हँडल करणं म्हणजे फारच कठीण कार्य आहे ते. आणि आपण अशा कठीण कार्य संध्याकाळी दोन वाजता तीन वाजतासुद्धा हँडल करतो. आणि कुठेही अडचण आली, हे तर आपलं स्वतःचं जनावर आहे, कुठेही अडचण आली आणि कोणी जर बोलावलं आपल्याला तर संध्याकाळी दोनला, एक वाजताला, दोन वाजताला, तीन वाजेपर्यंतचा त्या आम्ही असे डिलेवऱ्या केलेल्या आहेत. तीन वाजताला जाऊन दुसऱ्याच्या फार्मला, दुसऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा आम्ही जाऊन डिलेवऱ्या केलेल्या आहेत जनावरांच्या. खूप गाई आम्ही अडलेल्या असोत, कसल्याही असोत, ज्या ठिकाणी आपण गेलो त्या ठिकाणी जनावराची आपण डिलेवरी करतो. तर मित्र हो बघा, संध्याकाळी दोन वाज दोन वाजून गेलेले आहेत आणि ही आत्ता गाय जणत आहे. तर ही जणल्यानंतर मी थोडा व्हिडिओ पॉज करणार आहे, कारण की ही जणल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. धन्यवाद.